प्रभाग क्रमांक 11 मधून आपण निवडणूक लढवत आहात, तर कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि मतदारांचा आपल्याला कसा प्रतिसाद लाभतोय?
नमस्कार, मी तुमचा हॅप्पी सिंग. प्रचार आपला एकदम चांगला चालू आहे. घरी घरी जाऊन आम्ही लोकांना भेटतोय. लोकांचा खाली येऊन सोसायटीमध्ये आमचा स्वागत करताय सोसायटीमध्ये. तुम्ही कालचा प्रचार बघितला असेल तर 2-2 तास सोसायटीवाले थांबले आमच्यासाठी. आम्ही पूर्ण सेक्टर 6 केला. आम्ही ज्या ज्या ठिकाणी सोसायटीमध्ये भेटायला गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला लोकांचा लय प्रेम भेटला. लोकांनी यासाठी आमचं स्वागत केला की हा पूर्ण सेक्टर 6 प्रचाराचा आमचा कालचा दौरा होता. आमच्यासाठी लोक खाली येऊन थांबले. त्यांनी आमचा लय मतलब तुम्हाला सांगायला पाहिजे की लय मतलब जोशामध्ये स्वागत केलं आहे. एक अशी सोसायटी पण नाही होती की जिनी आमचा स्वागत नाही केला. पूर्ण सेक्टर 6मध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 कॅन्डिडेट होते. मतलब मोहिते मॅडम, भगर ब मध्ये प्रदीप भगरजी और ती क मध्ये हॅप्पी सिंग स्वतः मी. तो लोकांचा लय प्रेम भेटतोय. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय, पत्रकार लोकांना, की तुमचं पण लय माझ्यावर प्रेम आहे, पुढे पण असंच प्रेम ठेवा, लोकांच्या सोबत असाच मला निवडून द्या. येस.
आपल्या प्रचारासाठी स्वतः माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आले होते, तर कसं वाटलं?
मी तुम्हाला सांगतो की रामशेठ ठाकूर साहेब त्यांच्या आशीर्वाद पहिलेपासून मी पहिले कार्यकर्ता रामशेठ ठाकूर साहेबांचा होता. नंतर साहेबांनीही मला आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेबांकडे पाठवला. 2009ची वार्ता आहे की तो पहिलेदा आमदार झाले. आज मला त्यांच्यासोबत 20 वर्ष झाले त्यांच्यासोबत राहिलो आहे मी. और तुम्हाला सांगू की मला असा संधी दिली त्यांनी भारतीय जनता पार्टीने, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी. 100% ती संधीचा आम्ही काम करून सोना करून दाखवू आपण. तरीही 15 तारीखला मतदान आहे, तरी आम्हाला बहुमताने मत टाकून विजय करा.